आपण आज अंगापूरच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि मुलाखत आहे, पाहतो. नमस्ते दादा,
नमस्कार.
नमस्ते.
पहिलं आपलं नाव सांगा की.
माझं नाव नासिर मोकाशी. आम्ही नेले इथून आलो आहे, नेले सातारा.
नेलतून.
हां.
ह्याचं नाव काय आपल्या ह्याचं?
निशान आहे, आदत आहे,
आदतचा निशान.
आदतचा निशान आहे, व्हाईट बॉल.
निशान म्हणजे कशावर नाव ठेवलं हे निशान?
असं ना, आवडीनंच ठेवले.
आपलं असंच आवडीनं.
दुसरा एक निशान आहे मोठा धावपट्टीचा किंग.
हो, आहे की, आहे की, वाघावकरांचं आहे ना ते आपलं, त्यामुळं असंच आवडतं, त्यामुळं ते नाव पोरांनी म्हटलं ठेवा, ते आपलं लाडानं ठेवलं.
हा हा
मग निशान तर निशानच नाव पडले, तसंच पडलं.
ते निशाणच.
हा.
हां.
आणि आता देखील तिथं निशान सारखाच एक सेम टू सेम आहे.
हो, हाय हाय
चॉकलेट.
हा, चॉकलेट आहे नाव तुझं.
हाय हाय हाय.
चॉकलेट आहे तर मालक
हं. तर काय सांगाल म्हणजे ह्याच्याबद्दल एक थोडक्यात?
बैल आता त्याला म्हणजे मेहनत बिहनत सगळी घेतली पोरांनी, त्याला पळतो बिळतोय, चांगला पळतोय.
हम्म,
आताशी दुसरं मैदान आहे त्याचं.
हम्म,
पहिल्या मैदानात अशी 2-3 नंबरला उतरली गाडी.
हम्म,
हां, ते थोडंसं कमी पडले होते, म्हणून त्याला परत आम्ही सराव चांगला दिला. पवनी बिवणी सारखी असते आमच्या इकडं, कॅनल आहे ना,
तिकडे
हम्म,
ते पवनी बिवणी असते, त्यामुळं त्याचा व्यायाम बियाम सगळा चालू आहे. पळवाय नेत्यात, झोपत्यात ती त्याला, त्यामुळे ते आता पळतोय बऱ्यापैकी चांगला पळतोय.
हम्म,
त्यामुळे आता ह्या मैदान त्याचं दुसरं मैदान आहे.
आज आणलाय, आज पळवाय.
हम्म. किती वर्षाचा झाला हे?
हां, आता 2 वर्षाचा झाला की.
2 वर्षाचा.
हां, आता 2 वर्ष झाला.
त्याचं म्हणजे काय खुराक काय ह्याला आता?
खरं आपलं रेग्युलर आहे,
रेग्युलर तसं काय
रेग्युलर.
रेग्युलर. मका आहे, गवत आहे, आता कडबा आहे, परत पेंड वगैरे आहे.
कसे धावपट्टीची बैल किंवा अजून वयात येतात म्हणजे त्याला काहीतरी वेगळी खुराक असते?
हां, हो हो, नाही नाही, आपण ते हाईच ठेवलं आहे, वेगळं काय करायला नको म्हटलं, जे असेल ते त्याच्या पद्धतीने त्याला झेपल तसं आम्ही चालू ठेवलं.
नाही, तसं काय नाही,
पण त्याला हां,
घरचा साज आहे.
घरचा आहे,
हो,
घर नाही नाही,
खरेदी वगैरे काय नाही?
नाही नाही, घरचीच आहे.
घरचा साज.
आज कुणा बरोबर ह्याचा पायरा आहे?
ते आमच्या मित्राचे आहेत शेजारी गावातले, त्यांचा पण घरचाच आहे.
ह्याचा पायरा आमच्या शेजारीच गाव आहे, संग्राम म्हणून बैल आहे.
संग्राम.
हां, त्या बैला बरं आपला पायरा केला आहे तेव्हा, शेजारचेच आपले मित्रच आहेत.
हम्म. पायरा करताना ह्याला कशा पद्धतीचा बैल निवडतं किंवा निवडायला पाहिजे?
कसं आहे त्याचं म्हणजे त्याला
अजून तर तसं काय हे नाही,
जेणेकरून दोन्ही साईडनं आपली गाडी
आपल्या ह्याचं कसं आहे, दुई खांदी पळतो आपला खोंड निशाने, आणि त्याला खालनं तळ जे असते त्या आम्हाला बैल कसा असं वाढणारा ज्यादा पाहिजे, ज्यादा पाळणारा पाहिजे.
हम्म.
आतापर्यंत म्हणजे तसं त्याला बैलच गावला नाही.
आणि पब्लिकचा तर बिथाडाचे म्हणजे म्हणा लागलं तर.
हां, चांगलं पळते. आता आम्ही सरावला ह्याला बघितले, फेरायला जातो ना, तर एक नंबर बैल पळतोय, जोरात पळतोय, तर त्याला चांगला पळणारा बैल पाहिजे आपल्याला.
सुट्टीला वगैरे काय त्रास
नाही नाही, सुट्टीला नाही.
नाही नाही, काय नाही देत, काय नाही, व्यवस्थित उभा राहतो त्याला.
काहीच त्रास देत नाही सुट्टीला कधीच.
किंवा असा मार्क आहे किंवा काय झुपून नेलाच पाहिजे किंवा मालक सोबत पाहिजेत असं काय?
नाही नाही, तसं काय नसतं,
नाही, असं काय नाही.
थोडं असतो जरा, थोडं जरा तानपाट आहे तसा तो.
हम्म. हा,
हां, रगेल आहे तसा, पण लय त्रास देत नाही असा, त्रास काय देत नाही.
म्हणजे काही ठिकाणी आपण पाहतो तर मालक जवळ असल्याशिवाय किंवा जो त्याचा वेशभूषा आहे ती केल्याशिवाय
हां हां हां,
तसं नाही, तसं नाही,
तो जवळ
नाही नाही, त्याला सगळी सवय लावली आहे, त्याला सगळी सवय लावली आपण, सगळ्या ह्याच्यात तो असतो बरोबर.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
हॅलो.
बरं.
घरी काय महिलांना किंवा मुलीला काय आम्ही का असं मुलांना वगैरे धावतो किंवा
अरे मुलाखत चालली आले थांब. हा
हॅलो,
का?
नाही नाही, घरात घरचा साज असल्यामुळं त्याला काय म्हणजे एवढं हे नाही वाटत
नाही नाही, असं काय नाही. घरातले सगळे लोक, सगळे महिला लोकच आमच्या घरातले करतात.
नाही, थांब 2 मिनिटं.
आम्हाला काय.
आदतमध्ये. हां
घरीच सांभाळलं ना त्याला, त्यामुळे त्याला ते लहानपणापासून सवय आहे त्याला.
हां, मग सलमान आहे खाली बघ, त्याला सांगतो.
तुम्ही विचारा प्रश्न काय
तुम्हाला कोणता पायरा आत्तापर्यंत हवा आहे असं काय वाटतंय का?
मोठे
तसं का नाही, एक आपल्याला बैलाला वासराला बैल घेऊन पाळणारा पाहिजे
म्हणजे मोठ्या बैलासोबत असं तुम्हाला
आतापर्यंत.
बादल विचारलेलं सांग त्याला.
पाळण्याची इच्छा आहे का?
हा,
मेंबर त्याला सांगितलं, त्याला विचारलं.
कोणत्या बैलासोबत पळायचे?
आहेत की 2-3 मागड्या सुंदर आहे, वाघेरीचा बादल, गारड्यांचा लारा, 2-3 बैलांची इच्छा आहे.
म्हणजे आमची इच्छा आहे ते.
तर ह्या व्हिडिओद्वारे किंवा या मुलाखतीद्वारे जरी एखाद्या व्यक्तीला पायरा करायचा झालं तुमच्यासोबत तर त्यासाठी आपला संपर्क
हा, त्यांना सांग.
घ्या की नंबर 7972673408.
सांग, दुसरा संपर्क आणखी.
940 420 3563.
420.
अतिशय सुंदर असा हा बैल आहे.
मग ते तुमच्या निमित्ताने सांगू दे की एखाद्याला इच्छा असली तर सांग त्याला मग.
हां, आणि जरी आपल्याला पायरा करायचा म्हटलं तर या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपल्याला पायरा भेटून जाईल.
भेटून जाईल.
तर आता काही लोक लगेच म्हणतील की पायरा तर तुम्ही सांगताय, पण असं काय तुम्ही घेताय का किंवा
नाही नाही, वायदे बी
नाही नाही, तसलं नाही,
देताय का असं काय,
तसलं काय नाही.
तसलं नाही काय.
सो खर्चाने तुम्ही यायचं,
बघ, चेक करा
तसलं काय
आम्ही सो करताना
बघ खाली गेला
तसलं
म्हणजे वायदे वगैरे काय
काय तसलं काय
त्याकडे पळतो.
तसलं नाही, नावच काढायचं
नाही,
घेत नाही,
नाही, नावच नाही काढायचं.
नाही अजिबात
घेत पण नाही, देत पण नाही.
देताय का?
घेत बी नाही, देत बी नाही,
देत बी नाही आणि घेत बी नाही.
आपण तसलं काहीच नाही.
आम्ही त्यासाठी पळत नाही.
तर हा बैल आत्ता आपण पाहतोय आणि मालक देखील अतिशय सुंदर अशी ही मुलाखत झाली आणि समोर या ठिकाणी स्पष्ट वक्तव्य ह्यांनी केलेलं आहे की आम्ही या ठिकाणी वायदी घेतही नाही
घेत आणि
नाही नाही,
आणि
देतही नाही.
देत बी देत बी नाही.
देतही नाही. अतिशय सुंदर अशी ही.
आपला बैलच पळतोय तेवढा म्हटलं काय, त्यामुळं काय नाही, तसलं काय करायचं नाही.
आम्ही एक नाद म्हणून आपला शेतकऱ्याचा नाद म्हणून आम्हाला ते खेळायचं.
नाद आहे सगळ्या मुलांचा नाद आहे,
किती दिवसापासून तुम्हाला हा नाद लागला?
ना तसा
जेव्हापासून कळते तेव्हापासून हाच नाद आहे,
कळतंय तसा नादच आहे,
बैलगाडी
पण ते मध्यंतरी बंद होता ना शर्यती, त्यामुळे हे बी
मध्ये बंद होते.
त्यामुळं वस्तू नव्हती आपल्याला.
जरा हे झाले.
बंदीच्या काळात किंवा त्या लंपीमुळे वगैरे बंद
हां,
हा,
होत्या.
हा, त्यामुळे नाहीतर नाद हाच आहे.
सुरू जसं झालं तसं चालूच आहे.
आपण शेतकरी कुटुंबातले आहे ना, त्यामुळं काय ना विषय.
आपण काय व्यवसाय काय का नोकरी कुठं काय?
आपली नोकरी करून शेती.
शेती आणि कंपनी. अंजुमन बघ एकदा तू.
कांच्या बी.
तर आत्ता आपण ही सर्व मुलाखत पाहिली आणि दाखवतोय Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय सुंदर असा हा निशाण आहे.
आणि नेलेकरांचा निशाण आहे.
निशान.
अतिशय सुंदर असा हा बैल आहे आणि हा आहे तो घरचा आहे, म्हणजे लहानपणापासून ह्याला सांभाळलेला आहे, पाळलेला आहे असे अतिशय सुंदर असा. तर ह्याचा स्वभाव मारका आहे का किंवा काय असं काय नाही आहेत
मीडियम मीडियम.
दोन्ही पण आहे, असं नाही काही.
मस्त मध्ये.
ओळखीच्यांना कसं आहे, काय करत नाही तो. बाहेरचं कोण आला तर मग ते जरा थोडंसं अंगावर जातं.
नवीन माणूस जरा
थोडासा कोणाला पण हां.
कुठलाही असलं तरी थोडं तर करतच ना, बाहेरचं असलं की जरा फरक पडतोच.
माणसांना बघते.
हां.
पण घरची आपली जवळची रोजची ते ह्याच्यातली त्यांना काय करणार
जे रोजच्या ह्यातले आहेत त्यांना नाही,
हम्म.
नाही, आवाज दिला तरी ते लगेच ऐकतो.
त्याला कोणी पण सोडतं तसं काय नाही.
हम्म. हा वाहनांना वगैरे काय असं काय बुजला जातोय का कवा काय?
नाही, तसं काय नाही.
अजून तर नाही.
हम्म.
पब्लिकनं फुल डाम कसा बी पळवा तुम्ही दोन्ही खांदी.
हम्म. हम्म. अतिशय सुंदर अशी मुलाखत झाली आणि आपण पाहिली Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मनापासून आभार मानतो. आणि जर कोणी या चॅनलला नवीन असेल तर Vikas Nale YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.